नाशिकमध्ये घडलेल्या एका घटनेची पुनरावृत्ती धुळ्यामध्येही घडली आहे. धुळ्यातील प्रमोद नगरात घडलेल्या या घटनेने या परिसरातील सगळ्यांना जबर धक्का बसला आहे. मुलाच्या ॲडमिशनसाठी मुंबईला जातोय असं सांगणारं हसतं खेळतं गिरासे कुटुंब पुन्हा इथल्या लोकांना दिसलंच नाही. मंगळवारपासून या कुटुंबाचे घर बंद होते. कुटुंब प्रमुख प्रवीण गिरासे यांचे धुळ्यामध्ये फर्टिलायझरचे दुकान आहे. प्रवीण गिरासे यांची बहीण त्यांना भेटण्यासाठी गुरुवारी सकाळी त्यांच्या घरी आली होती. यावेळी घरात सामसूम असल्याचे तिला दिसले होते. प्रवीण गिरासे यांच्या घराचे दार उघडेच होते. त्यांची बहीण त्यांना भेटण्यासाठी आली असता त्यांना दिसले की घराच्या दरवाजाला आतून कडी लावण्यात आलेली नव्हती. त्यांनी घरात प्रवेश करताच त्यांना धक्का बसला. प्रवीण गिरासे, त्यांच्या पत्नी आणि त्यांची दोन्ही मुले ही मृतावस्थेत दिसून आली होती. प्रवीण यांच्या बहिणीने शेजारपाजारच्या मदतीने पोलिसांना बोलवून घेतलं. पोलिसांनी या परिसरातील नागरिकांकडे चौकशी केली असता कळलं की प्रवीण यांनी आपण मुलाच्या ॲडमिशनसाठी मुंबईला जात असल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर हे कुटुंब दिसलंच नव्हतं.